आजचा ट्रेलर लॉन्च सोहळा इथे संपन्न करतो. मी विनंती करीन सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना, ट्रेलर पाहिल्यानंतर तुमची प्रतिक्रिया.
इथं ठीक आहे. नमस्कार. आनंद वाटतोय की इथं तुमच्या महत्त्वाच्या क्षणी मी उपस्थित आहे आणि ही सगळी माझी मित्रमंडळी आहेत, आवडती माणसं आहेत. उपेंद्र सर खूप भन्नाट ॲक्टर आहेत, ते काय मी सांगायला नको. आणि छाया तर माझी खूप प्रिय मैत्रीण आहे. श्रीकांत सर आहेत. संतोष आणि माझा फार संबंध नाही, पण मला आनंद वाटतो की त्यांनी इतकी सुंदर फिल्म केली आहे. आणि जसं उपेंद्र सर म्हणले की आशय हाच आपल्या चित्रपटाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आहे. आणि श्रीकांत सरांनी हे पण सांगितले की त्याच्याबरोबर मनोरंजन पण करायला पाहिजे. असं सगळं त्याच्यात तर दिसतंय नक्कीच. आणि नाव इंटरेस्टिंग आहे, जरा असं काय म्हणतात त्याला, अडचणीत टाकणार आहे, पण मला वाटतं कधी कधी ते ना फिल्मचं टायटल आहे ते प्रश्न उभे केले आणि तुमची उत्सुकता जागृत केली तर ते अधिक चांगलं नाव आहे. खूप साऱ्या सदिच्छा सगळ्यांना. ट्रेलर तर इंटरेस्टिंग वाटतोय आणि व्याकरण जे तुम्ही उलगडून सांगायचा प्रयत्न करत आहात, नात्यांचा असेल किंवा एकूण मला त्याच्या पलीकडे काय काय दिसतंय त्याच्यात, तर नक्कीच हा चित्रपट लोकांना आवडावा अशा सदिच्छा तुम्हाला. आणि तुम्ही डिस्ट्रीब्यूट करतायत त्याबद्दलही मला बरं वाटतं की मराठी फिल्मला घेऊन तुम्ही उत्सुक आहात आणि त्याच्या मागे तुम्ही उभं राहत आहात. तर सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा आणि ह्या फिल्मला चांगलं यश मिळो याही सदिच्छा. Thank you.